तर मित्रांनो, ज्या गाडीची आम्ही आज उत्सुकतेने वाट बघत होतो ती म्हणजे टोयोटा हायब्रीड. ही गाडी आमच्या आत्याने आणि मामांनी घेतलेली, म्हणजेच संग्राम जाधव किंवा अनुजा जाधव, ऋतुजा जाधव यांच्या वडिलांनी बारामती आपलं कसं आहे जसं वेबसिरीजमधल्या ज्यांनी काम केलं असे अनुजा जाधव, ऋतुजा जाधव, संग्राम जाधव, तसेच आमच्या आत्या मामा यांची ही टोयोटा कंपनीची जी गाडी आहे हायब्रीड, त्या गाडीची पूजा करण्यासाठी ती गाडी आमच्या घरी आली होती. आणि गाडी आली असं पप्पांना कळलं की पप्पांना शुक्रवारी संध्याकाळी बारा एक वाजता व्हीलचेअरची जी सा भेटली हो जी व्हीलचेअर जी भेटली होती त्यात बसून पप्पा सगळ्यात पुढं पूजेसाठी तयारीत धावपळत की आपल्या दाजीची, आपल्या ताईची दा गाडी दारात आली आणि तिची पूजा करण्यासाठी काय माणसाला जी इच्छाशक्ती असते ना ती खरंच.
ती दक्षिणा ड्रायव्हरला असते, तुला नसते नॉनसेन्स.
लगेच मम्मीने पूजेचं ताट तयार केलं आणि ताट केलं की लगेच आपल्या परंपरेनुसार, संस्कृतीनुसार एखादी नवीन गाडी लक्ष गाडी आपल्या दारात आली म्हणजेच ती आपल्या घरची लक्ष्मी झाली आणि त्या लक्ष्मीची पूजा करण्याचे काम सुरू झाले. आणि ते लक्ष्मी ज्या चाकांनी चालते त्या चाकांवर पाणी टाकून हळद कुंकू गुलाल वाहून नंतर न गाडीला हळद कुंकू गुलाल व्हायला. आणि एवढ्यातच नारळ फोडायचा हा विषय ठरला. नारळ फोडण्यासाठी लगेच रमेश मामा आमचा ना दगड घेऊन आला आणि मग अशा प्रकारे मी भैयाकडं मोबाईल दिला आणि नारळ फोडण्यासाठी पुढं गेलो. मम्मीला म्हणलं हळदी कुंकू वा, आणि गाडी आली तर वारं खूप होत होता, मग त्यामुळं म्हणलं दिवा लाव. दिवा लावण्याचा मम्मीने प्रयत्न केला पण दिवा थोडासा वाऱ्यामुळं विजायची भीती होती, पण म्हणलं एक तरी राऊंड झाला पाहिजे पूजेचा. मग लगेचच मम्मीने दिवा पेटवला. आत्या दिवा कसा लावताय ते बघत होत्या. तोपर्यंत मम्मीला म्हणलं सावकाश एक तरी ओवाळणी कर. ओवाळणी केली मस्तपैकी मम्मीने. मग मी नारळ फोडण्यासाठी सुरू केलं. नारळ फोडला. नारळ फोडला की लगेचच आत्या मग आजीला म्हणले, आज्या तू पुढे ये. दादाला थोडं पुढं घेतलं. हे दादा मग हे बहीण भावंड, हे आमची आत्या, आमचे पप्पा लगेच पुढं गेले. दोघांनी मिळून मिळून मिसळून आजपर्यंत कोणती एखादी गोष्ट कोकाटे परिवारात घेतली त्याची पूजा केली नाही असं नाही, पण तसंच आमच्या दारात एखादी नवीन लक्ष्मी आली, ह्याच्या आधी आमची मामाची गाडी आली ती पूजन केलं तर आता योग लाभला ते आमची गाडी पूजन करण्याचा, म्हणजेच आत्यांचा मामांची जी गाडी ती आपलीच म्हणायचं. मग त्या गाडीची पूजा करायचं ठरलं, ती पूजा झाली. मग पप्पा लगेच म म्हणले, मम्मीला आठवलं की पप्पांना पण व्हीलचेअर आली, पण त्या व्हीलचेअरला पूजन केलं नव्हतं, म्हणून त्या गाडीचं व्हीलचेअरचं पूजन केलं. लगेचच मग पप्पांच्या व्हीलचेअरची पण पूजा करून घेतली. तिला हळदी कुंकू वाहिलं. त्यासाठी केला हा टहास, शेवटचा क्षण गोड व्हावा. मग ननंद भावजाईने हळदी कुंकाचा कार्यक्रम पार पाडला आणि आजीला आणि आत्याला म्हणलं पुढं या, पप्पांना म्हणलं तिथंच असं या, मग आपण एक मस्तपैकी फोटो घेऊ. मग फोटोशूटसाठी आम्ही सगळे तयार झालो. आजीला मम्मीला लक्षात आलं की रमेश मामाला पेढा द्या, मग सगळ्यांना मम्मीने पेढे वाटले. मी पण पेढा खाल्ला. असा मस्त काष्टीत सुप्रसिद्ध असे के के पेढेवाले यांचे पेढे आवर्जून कधी भेट दिली तर श्रीगोंदा चौकात त्यांची शाखा दुसरी किंवा तिसरी शाखा असेल
येते.
के के पेढेवाल्यांची,
आणि आता अशी.
नक्की एकदा भेट द्या. आणि आम्ही फोटोशूटसाठी तयार झालो. मम्मीला म्हणलं असं ये मस्त फोटोशूट कर. मग फोटो पण काढले, व्हिडिओ पण काढला. फायनली पूजा केली. पप्पांना म्हणलं व्हीलचेअर कशी चालते ते चालवून दाखवा. त्या तिचं पण आम्ही डेमो घेतला. असं जर कुठं गाडीवर जायचं, बाहेर फिरायला जायचं तर ते व्हीलचेअर अशा पद्धतीने आहे की मित्रांनो दुमाडता पण येईन, बघता पण येईन असं. फायनली आमचे लक्ष्मीचे पूजन झालं आणि खूप आनंदी झालो आम्ही, कारण आम्हाला.